नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. नाशिकमधील गोविंदनगर सारख्या प्राईम लोकेशनला जर आपण 3 bhk flat बघत असाल तर सॅम्पल फ्लॅट या ठिकाणी रेडी आहे. या पूर्ण प्रोजेक्टमध्ये बऱ्याच ॲम्युनिटीज आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. लोकेशन गोविंदनगर आहे, अतिशय प्राईम लोकेशन आहे, जे नाशिकमधील गोविंदनगर या परिसरामध्ये फ्लॅट प्रॉपर्टी बघत असाल, शोधत असाल तर नक्कीच एकदा या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करू शकतात. हा जो फ्लॅट आहे हा 3 bhk 1812 square फीटचा फ्लॅट आहे. या फ्लॅटमध्ये देण्यात आलेला लिव्हिंगचा स्पेस, लिव्हिंग एरिया आपण बघू शकता. हा जो लिव्हिंग एरिया आपणास मिळतो तो 11.6 बाय 16.5 असा स्पेशियस लिव्हिंग एरिया या 3 bhk फ्लॅटमध्ये देण्यात आलेला आहे. ही जी प्रॉपर्टी आहे हायवेपासून 600 मीटरच्या अंतरावर आहे. ॲम्युनिटीजमध्ये टेरेसवर आपणास बऱ्याच ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. बेसिक ॲम्युनिटीजसोबत टेरेसवर indoor games, barbecue, deck, party lounge, meditation area अशा बऱ्याच ॲम्युनिटीज टेरेसवर आपणास मिळतात. लिव्हिंगला अटॅच देण्यात आलेली बाल्कनी बघू शकता, बाल्कनीचा स्पेस बघू शकता. सेफ्टीसाठी समोरील बाजूला लोखंडी रेलिंग मिळते. बाल्कनीचा स्पेस देखील आपणास खूप चांगला मिळतो. बाल्कनीचा जो स्पेस येथे देण्यात आलेला आहे तो 11.6 बाय 6 असा बाल्कनीचा स्पेस मिळतो. या सॅम्पल फ्लॅटमध्ये देण्यात आलेली ही बाल्कनी आपण बघू शकता, किती सुंदररित्या ही बाल्कनी येथे डिझाईन करण्यात आलेली आहे. यानंतर या 3 bhk फ्लॅटमध्ये किचन आणि डायनिंगचा स्पेस आपण बघू शकता. खूपच मोठा डायनिंग स्पेस या 3 bhk फ्लॅटमध्ये 1812 स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमध्ये मिळतो. डायनिंगला लागूनच सुंदररित्या येथे हे मंदिर डिझाईन करण्यात आलेले आहे, देवघर डिझाईन करण्यात आलेले आहे. हा डायनिंगचा स्पेस आपण बघू शकता. किचन आणि डायनिंगचा जो स्पेस आहे तो 26.7 बाय 10 असा स्पेशियस मोठा किचनला लागूनच डायनिंग एरिया मिळतो. देण्यात आलेला किचन बघू शकता. डबल प्लॅटफॉर्ममध्ये मॉड्युलर किचन ट्रॉलीसोबत हा किचन येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. किचनचा स्पेस देखील स्पेशियस आहे. यामध्ये चिमणी आहे. किचन आपण बघू शकता कशारित्या हा किचन डिझाईन करण्यात आलेला आहे. किचनला लागूनच स्टोर रूम देखील येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. 4.7 बाय 6 असा स्टोर रूम आपणास येथे मिळतो. यानंतर देण्यात आलेली ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेसची ही जागा आपण बघू शकता. हा जो स्पेस आपणास येथे मिळतो तो 7.6 बाय 6.9 असा आपणास मिळतो. यामध्ये सिंक देखील हे येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे.
या 3 bhk 1812 square फीटच्या फ्लॅटमधील कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिंग, आतील बाजूला वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या नळाच्या फिटिंग्स या ब्रँडेड कंपनीच्या आपणास इथे बघायला मिळतील. देण्यात आलेला हा पहिला बेडरूम आहे. या बेडरूमची साईज बघू शकता. हा कॉमन बेडरूम आहे. कॉमन बेडरूममध्ये देखील बेड ठेवल्यानंतर किती स्पेस आपणास मिळते ते आपण बघू शकता. या बेडरूमची जी साईज आहे ती 10 बाय 11 या बेडरूमची साईज आहे. यानंतर स्टँडिंग बाल्कनी देखील या कॉमन बेडरूमला आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या 3 bhk फ्लॅटमध्ये देण्यात आलेला हा मास्टर बेडरूम बघू शकता. अटॅच वॉशरूममध्ये आतील बाजूला western commode, table top wash basin, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स देखील आपण बघू शकता. लेटेस्ट आपणास इथे बघायला मिळेल. यानंतर ब्रँडेड क्वालिटीच्या सगळ्या नळाच्या फिटिंग्स, अतिशय दर्जेदार क्वालिटीमध्ये बांधकाम आपणास बघायला मिळेल. बेडरूमची साईज बघू शकता, 12 बाय 12चा हा बेडरूम आहे. बेड ठेवल्यानंतर किती मोठी स्पेस या बेडरूममध्ये आपणास या मास्टर बेडरूमला मिळते. या मास्टर बेडरूमला देखील attach washroom plus attach balcony देखील या मास्टर बेडरूमला ही आपणास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बाल्कनीचा स्पेस बघू शकता. सेफ्टीसाठी लोखंडी रिलिंग देखील येथे आपणास बघायला मिळेल. बाल्कनी आणि बेडरूमच्या मध्ये स्लायडिंग विंडो आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. या फ्लॅटमधील हा तिसरा बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आहे ती 12 बाय 11 या बेडरूमची साईज आहे. या बेडरूमला देखील आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये table top wash basin, western commode हे आपणास मिळणार आहे. बेडरूमची साईज आपण बघू शकता, 12 बाय 11चा हा तिसरा बेडरूम मिळतो. या बेडरूमची देखील स्टँडर्ड साईज आहे. बेड ठेवल्यानंतर बरीच जागा आपणास मिळते. अशा प्रकारे मित्रांनो हा 3 bhk 1812 square फीटचा फ्लॅट आहे, जो Nashik मधील गोविंदनगर या ठिकाणी अतिशय प्राईम लोकेशनला आपणास ही प्रॉपर्टी बघायला मिळेल. या प्रॉपर्टीची जी किंमत आहे ती मित्रांनो 5800 रुपये प्रति स्क्वेअर फीट याप्रमाणे या फ्लॅटची किंमत आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.